हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवली आपण काजू कतलीपेक्षाही भारी लागणारी कतली, म्हणजे स्वस्तात मस्त बनणारी आपली शेंगदाणे कतली. तर चला मग रेसिपी बघू. तर त्यासाठी घ्यायची एक वाटी शेंगदाणे, अर्धा वाटी साखर. नंतर ठेवायची इकडे कढाई तापायला. नंतर टाकायची शेंगदाणे आणि शेंगदाणे व्यवस्थित मंद आचेवर भाजून घ्यायची. शेंगदाण्याचे साल निघेपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे इथं भाजून घ्यायचे. आणि आता आपले शेंगदाण्याचे साल निघायला लागले होते. नंतर एका बाउलमध्ये काढून घ्यायचे. आणि नंतर सर्व त्या शेंगदाण्याचे साल काढून घ्यायचे. आणि इथं आपले पूर्ण शेंगदाण्याचे साल काढून झाले होते. नंतर एका चाळणीच्या साहाय्याने ते साल बाजूला काढून घ्यायचे. आणि व्यवस्थित माझे इथं सर्व शेंगदाण्याचे साल काढून झाले होते. नंतर घ्यायचे एका मिक्सरमध्ये टाकून घ्यायचे. मी इथं मोठं भांडं घेतलं होतं, म्हणजे एकदाच आपल्याला सर्व शेंगदाणे काढल्या काढल्या जाईल. आणि व्यवस्थित आता इथं शेंगदाण्याची पावडर तयार करून घ्यायची. आणि नंतर चाळणीने चाळून घ्यायचं, म्हणजे जाड बारीक इथं राहणार नाही. आणि इथं मी चाळून घेतल्यानंतर थोडं बा जाड भाग आपला इथं शेंगदाण्यांचा राहिला होता. मी परत ते मिक्सरला फिरून घेतलं एकदा. पूर्णपणे अशी आपल्याला पावडर तयार करून घ्यायची. आणि जे राहिलेलं होतं मी परत एकदा चाळून घेतलं आणि पूर्णपणे आता इथं पावडर तयार झाली होती. नंतर ठेवायची परत इकडं कढाई तापायला. नंतर घालायची अर्धे वाटी साखर, अर्धा वाटी पाणी आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आणि आपल्याला आता एक तारी पाक इथं तयार करून घ्यायचं. आणि माझं आता इथं एक तारी पाक आपलं इथं तयार झालं होतं. नंतर घालायची शेंगदाण्याची पावडर आणि व्यवस्थित मिक्स करायची मंद आचेवर. व्यवस्थित मी इथं मिक्स करून घेतली. आणि छान आता आपला गोळा तयार झाला होता.
नंतर काढून घ्यायचा. मी ते एक कॅरी बॅग घेतली होती, त्याच्यावर तेल टाकलं आणि नंतर तो गोळा त्याच्यावर टाकून घेतला, म्हणजे खाली चिपकणार नाही म्हणून. जर खाली चिटकला की आपल्याला काढायला थोडं हार्ड जाईल. नंतर छानसा गोळा तयार करून घ्यायचा, म्हणजे मळून घ्यायचं व्यवस्थित आणि नंतर लाटून घ्यायचं. आणि वरचा वरची कॅरी बॅग काढून टाकायची आणि आता तुम्हाला जसे पाहिजे तसे कट देऊन घ्यायचे, ज्या आकारात तुम्हाला शेंगदाणे कतली पाहिजे त्या आकारात. आणि ही एकदम स्वस्तात मस्त बनणारी काजू काजू कतलीपेक्षाही स्वस्तात मस्त बनणारी आपली शेंगदाणे कतली इथं तयार झाली. आणि सर्व सर्व कतल्या मी इथं एका डिशमध्ये काढून घेतली. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. Thank you.